आजची कथा आहे आईची शेवटची भेट. मालतीताईंनी खूप काबाड कष्ट करून आपल्या मोठ्या मुलाला शिक्षणासाठी वयाच्या पंधराव्या वर्षीच परदेशात पाठवले. शिक्षणासाठी बाहेर गेला तो पुन्हा कधीच आला नाही. मालतीताईंचा मुलगा गेला तो परदेशीच झाला. एके दिवशी पहाटेच मालतीताईंना धाप लागली. त्यांना श्वास घेण्यास त्रास झाला. एवढ्या पहाटे दवाखाने बंद, काय करावे सुचत नव्हते. सकाळी मॉर्निंग वॉकला निघालेल्या जवळच्या डॉक्टरांनी त्यांना तपासले. दवाखाना उघडल्यावर ताबडतोब ॲडमिट करावयास सांगितले. मालतीताईच्या सुनेने ऋतुजाने कसंबसं बळजबरीने त्यांना चहा बिस्किट खायला घातली. ते शेवटचेच होते असं त्यावेळी तिच्या कल्पनेतही नसणार. सकाळी दवाखाना उघडल्याबरोबर मालतीताईंना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट करून घेतलं. लगबगीनं तपासलं. सगळ्या तपासण्या झाल्या आणि डॉक्टरांनी मालतीताईची शेवटची स्टेज आहे असं घोषित केलं. ऋतुजाने डॉक्टरांशीच वाद घातला. काहीही बडबडू नका असं ती म्हणाली. नाडी तपासली तर ठोके खूप कमी, बी पी कमी, पंच्याऐंशी पंचावन्न. तो नंतर कमी कमीच होत गेला. आधी त्यांना लो बीपीचा त्रास होताच. डॉक्टर म्हणाले की किडनी फेल आहे, रक्त चढवावं लागेल, म्हणून धावाधाव सुरू झाली. नाईलाज त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता म्हणून व्हेंटिलेटर लावले. कोण जाणे त्यावेळी ऋतुजाला व्हेंटिलेटर जणू देवच भासला. तिच्या मते व्हेंटिलेटरवर ठेवले म्हणजे आई नक्कीच वाचणार. तिने आशा सोडली नव्हती. मालतीताईंना वय साथ देत नव्हते. त्यात बाबा गेल्यापासून त्या शरीराबरोबर मनानेही खूप खचल्या होत्या. गेली दहा पंधरा वर्ष त्यांनी सोरायसिससारखं दुखणं सोसलं होतं. त्यात संधिवाताचा त्रास, हालता चालता नीट येत नव्हते. आयुष्यभराच्या काबाड कष्टाचा आवाज आता चालता चालता हाडांतून येत होता. तितक्यात डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलावून घ्या असे सांगितले. मालतीताईच्या धाकट्या लेकाला तर रडू आवरेना. काय करावं सुचेना, पण कळवावं तर लागणार होतं. मालतीताईंच्या मुलीला कळवलं तर मुलगी व जावई लगेच निघाले. खरंच मुलीची माया जगावेगळी असते. दोन अडीच तासात दोघेही हजर. मालतीताई नेहमी म्हणायच्या की डॉक्टर भुंग्यासारखी गाडी चालवतात. डॉक्टरांनी येऊन रिपोर्ट पाहिले. त्यांना कळून चुकले की आता आई वाचणार नाहीत. पण मालतीताईचा जीव कुठेतरी दुसरीकडेच अडकला होता. त्यांच्या मोठ्या मुलामध्ये. अरविंद त्यांचा मोठा मुलगा. तो वयाच्या पंधराव्या वर्षी शिक्षणासाठी घराबाहेर पडला. तो पुन्हा कधीच घरी आला नाही. खरं तर शिक्षणासाठी गेलेली मुले क्वचितच खेड्यात माघारी येतात किंवा बहुधा पाहुणा म्हणूनच घरी येतात. मालतीताईंचा मुलगाही गेला तो परदेशीच झाला. त्याचे शिक्षण, नोकरी, लग्न, मुले सगळं काही परदेशात झालं. मालतीताई पूर्वी कधी कधी वर्ष दोन वर्षातून त्याच्याकडे जायच्या. नंतर नंतर तेही बंद झालं. परदेशी संस्कृती बरोबर गावची संस्कृतीचं पटत नाही हे त्यांना कळून चुकले होते. मालतीताईंचे यजमान त्यांच्या भावा बहिणींच्या जबाबदारीचे ओझे पेलता पेलताच गेले. त्यामुळे स्वतःच्या संसाराकडे व मुलांकडे त्यांचे दुर्लक्ष झाले आणि मालतीताईंच्या मनात कायमचा खेद राहिला की त्यांचा मुलगा त्यांच्यापासून कायमचा दूर गेला. त्या नेहमी त्यांच्या मैत्रिणीबरोबर बोलत असत की एकदा माझ्या तावडीत येऊ दे गं, मला त्याच्याशी मन भरून गप्पा मारायच्या आहेत. जो गेला तो गेलाच, एकदा माझ्या तावडीत सापडू दे. नेहमी आला की लगेच निघून जातो, राहतच नाही, असे म्हणत चाळीस वर्ष निघून गेली आणि ताईंना त्यांच्या मनातले काही बोलता आलेच नाही. त्या आयुष्यभर झुरतच राहिल्या. नंतर नंतर त्रागा करू लागल्या की आता मला त्याचे तोंड देखील पाहायचे नाही. माझ्यासाठी त्याच्याकडे वेळ नाही. त्याला म्हणावं की मी मेल्यानंतरही येऊ नकोस, मला अग्नी पण देऊ नकोस. एक दोनदा तर अरविंदसोबत फोनवर बोलतानाही अशाच रागवल्या होत्या त्या. अरविंद त्याच्या जगात आनंदाने राहत होता. बायको, मुलं असं त्याचं छोटंसं कुटुंब. त्याच्यातच तो रमून गेला होता. गाव, गावाकडील माणसे, आई, छोटा भाऊ आणि ताई यांचा सर्वांचा त्याला विसर पडला होता. माणसाचं काय असतं हे कधी कधी कळतच नाही. जे हाती नसतं त्याचाच हव्यास त्यांना असतो. बरे असो. अशा मालतीताईंच्या साहेब झालेल्या मोठ्या मुलाला ऋतुजाने फोन केला व म्हणाली, दादा, आईची तब्येत खूप गंभीर आहे. त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलावून घ्यायला सांगितले आहे. पण अरविंद नेहमीसारखी यावेळी येण्यासाठी अनिच्छा दाखवली. मला वेळ नाही, खूप अर्जंट कामे करायची बाकी आहे. उद्या आले तर नाही का चालणार? ऋतुजा म्हणाली की दादा, डॉक्टरांनी लास्ट स्टेज सांगितले आहे. मी सांगायचे काम केले, तुम्ही काय ते ठरवा, असे म्हणत ऋतुजाने फोन ठेवला. मी विचार केला की सोशल मीडियाने माणसाला जोडलं आहे की तोडलं आहे. पूर्वी लग्नपत्रिका महिना महिना आधी लोक पाठवत असत. नातेवाईक कार्यक्रमात हजर होत. पण मृत्यू पावलेल्यांच्या बातमीचे पत्र सर्व विधी उरकले तरीही मिळत नसे. पण आता तर तसं नाही. तर काय, मालतीताईंच्या अरविंदला कळवण्याचे कर्तव्य ऋतुजाने केले. आता वेळ अरविंदची होती कर्तव्य पार पाडण्याची. त्या दिवशी संध्याकाळ होत आली तरी मालतीताईंची तब्येत काही स्थिर होत नव्हती. ऋतुजा व प्रभाताई दिवसभर आईजवळ होत्या. दिवसभरात आईने अनेक वेळा अरविंदबद्दल विचारलं. सकाळी बोलत होत्या तोपर्यंत बोलल्या, नंतर इशाऱ्याने विचारू लागल्या. त्या दोघी काय बोलणार, त्यांच्याकडे त्यांच्या प्रश्नाचे उत्तर नव्हते. त्यांना या क्षणीही त्यांच्या मुलाशी बोलायचे होते. मनातलं साठलेलं सगळं बोलायचं होतं. राग, प्रेम व झुरणारा झरा वाहू द्यायचा होता. पण हळूहळू त्यांची स्थिती खालावून गेली. शरीरातील एक एक अंग काम करेनासं झालं. संध्याकाळी ब्लड प्रेशर अगदी लो झाला.
आता त्यांना खाणाखुणा पण करता येत नव्हत्या. वाचेने साथ सोडली. त्राण नव्हता. तोंडावर लावलेले व्हेंटिलेटर काढ म्हणून त्यांनी ऋतुजाला वारंवार सांगितले, पण तिच्या हातात काहीच नव्हते. त्यांना रक्ताच्या बाटल्या व प्लाझ्मा देऊन काहीच उपयोग झाला नव्हता. देवाची प्रार्थना करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय आता नव्हता. आणि संध्याकाळी मालतीताईंचा अरविंद आला. आल्या आल्या आईची चौकशी केली व I C यूमध्ये भेटायला गेला. आईला हाक मारली. आम्ही सगळे खुश होतो की आईला आनंद होईल, पण हे काय, आईने चक्क मानच फिरवली. दादांचा चेहराही पाहिला नाही. आम्हा सगळ्यांना आश्चर्य वाटलं की हीच ती आई आहे का जी आयुष्यभर दादाशी पोटभर बोलायचं म्हणत होती. आज काय झालंय? दादांनी तीन चार वेळा हाक मारली, पण आईने फिरवलेली मान पुन्हा वळवली नाही. आज काय झालंय आईला? कारण वेगळंच होतं. त्यावेळी मालतीताईकडे वेळ होता, पण अरविंदकडे नव्हता. आज आई मरणाच्या दारात आहे आणि दादा दवाखान्याच्या दारात. आज दादाकडे वेळ आहे, पण आईकडे नाही. मी जम मी समजू शकेल की आईला वाटले असेल की अंतिम क्षणी भेटायला आला आहे, जेव्हा बोलणंच अशक्य होतं. आता त्या बोलण्याच्या स्थितीतच नव्हत्या. पहाटे पहाटे मालतीताई गेल्या. त्यांचे अंत्यसंस्कार झाले. अग्नी देताना वर्षानुवर्षाचा अरविंदचा उमाळा दाटून आला. दादाने हंबरडा फोडला. आई, आई, तू माझ्याकडे एक वेळेस पाहिलं नाहीस. एक वेळ, फक्त एक वेळ. पण त्यांना कुठे माहीत होतं की आईची ती वेळ आता टळून गेली होती. तात्पर्य, काही मुलं त्यांचं शिक्षण, करिअर आणि लग्न झाल्यावर परदेशातच जाऊन स्थायिक होतात आणि आपल्या आईवडिलांना पूर्णपणे विसरून जातात. परंतु घरट्यातून बाहेर पडणाऱ्या पिल्लाची आई आतुरतेने वाट पाहत असते हे त्यांना माहीतच नसतं. म्हणून वेळ निघून जाण्याच्या आधी आईवडिलांना भेटत जा. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.